चला आज आपण बनवूया मिक्स डाळीचा ना झटपट असा कुरकुरीत असा डोसा आणि एकदम झटपट असा बनवला आहे आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. झटपट असा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मिक्स डाळीचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इकडे आपण राशनचे तांदूळ घेतलेत. तर राशनचे तांदूळ आपण दोन वाटे घ्यायचे. तुमच्या घरात जेवढे माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटीमध्ये घ्या. तर हे जे डोसे बनवते ना मी, तर हे चार माणसासाठी भरपूर होतात एका टायमाला नाश्त्याला. तर आता इकडे आपल्याला मिक्स डाळी घ्यायच्या. तुमच्या घरात ज्या बी डाळी असतील अवेलेबल त्या डाळी टाका तुम्ही. तर मी इथे बघा एक एक मूठ आपल्याला प्रत्येक डाळ घ्यायची. दोन वाट्या तांदूळ येतात तर एक वाटी मिक्स डाळ घ्यायची आपल्याला. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलीही डाळ टाका. तर मी इथे पहिली चण्याची डाळ घेतली, नंतर उडदाची, तुरीची डाळ घेतली. आता आपण मुगाची डाळ टाकूया. तर मुगाची डाळ थोडीशी जास्त झाली ना, तर आपण थोडीशी आता चण्याची टाकू. चण्याची मी थोडी कमी टाकली, तर चण्याची टाकू. पूर्ण एक वाटी भरून एवढे आपल्याला घ्यायचं आहे मिक्स डाळ. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर हे दोन वाट्याला एक वाटी भरपूर होती. आता हे स्वच्छ राशनचे तांदूळ आहेत ना, तर त्याच्यात कचरा असतो, मी साफ करून घेतले तरी पण याच्यात धूळ माती असते ना, तर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या पहिले. हे बघा तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण याच्यात पाणी टाकूया आणि भिजायला ठेवायचं आपल्याला हे. तर तुम्ही याच्यात थोडेसे जिरे पण टाकू शकता भिजायला, आता कढीपत्ता. आता हे आपण ना तीन ते चार तास कमसे कम ठेवा, म्हणजे व्यवस्थित भिजले जातात तांदूळ. हे बघा चार तास झाले तर, आणि मी झाकून ठेवले होते कारण आपल्याला हे पाणी वापरायचं आहे ना वाटताना, त्यामुळे झाकून ठेवायचे व्यवस्थित आणि स्वच्छ धुवून घेतलेले, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. इकडे आपण एक मिक्सरचं भांडं घेतले, याच्यामध्ये आपल्याला बघा मला थोडीशी सर्दी झाली तर आवाज थोडासा माझा खरखर येतोय. थोडे थोडे आपण याच्यामध्ये मिश्रण टाकूया आणि जे हे पाणी आहे ना हेच थोडंसं वापरून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते एकदम पात थोडंसं पातळ झालं काय हरकत नाही, कारण आपण डोशामध्ये नंतर पाणी ॲड करतो ना, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त झालं तरी घाबरू नका, टेन्शन नाही. तर बघा असं एकदम बारीक असं आपण वाटून घेतले. पहिल्या घाण्यामध्ये ना माझं हमेशा असंच होतं, एक व्हिडिओमध्ये अर्ध्याच्यात कॅमेराच बंद पडतो. ते बघा पीठ आपण एकदम बारीक असं जे जेवढं होईल ना तुम्हाला तेवढंसं बारीक वाटून घ्यायचं, थोडं पाणी टाकून. तुम्हाला पाण्याचा अंदाज आला नाही तर थोडं थोडं पाणी टाकून वाटा. तर पीठ आपलं बघा पूर्ण वाटून झालं आहे डोशाचं. तर ह्याच्यात आपण एक चमच मीठ टाकू. मीठ टाकण्याचं कारण हे आहे ना, आता आपण जर याला रात्रभर ठेवलं तर पीठ मीठ याच्यात सगळंपणे व्यवस्थित मिक्स होतं आणि डोश्याला आपल्या खूप छान चव लागते, त्यामुळं रात्रीच टाकायचं.
आता जर तुम्हाला ना गडबड असेल ना तर तुम्ही झटपट हे डोसे बनवू शकता. मिक्स डाळीचे डोसे लगेच बनतात, त्याला फर्मेंट करायची पण गरज नसते. पण मला आता बनवायचे नाहीत, त्यामुळं मी ना हे तसंच ठेवणार आहे रात्रभर, मग सकाळी बनवायचे. तुम्ही आता बनवले थोडंसं पाणी टाकून लगेच बनवा, एकदम परफेक्ट असे डोसे तयार होतात. आणि थंडीचे दिवस आहेत तर पण याला काही जास्त हे नाही आहे, फर्मेंट झा होतच ते. थोडंसं झाकून ठेवूया आपण आणि त्याला आता सकाळी बघूया. हे बघा रात्रभर मी ठेवले आणि सकाळीचे आता वाजले तर पाच, तर मुलीला शाळेत जायचं म्हणून मी हे तुम्हाला दाखवते. हे बघा व्यवस्थित पीठ आपलं फर्मेंट झाले. त्याच्यात आता मी झटपट असे डोसे बनवून दाखवते तुम्हाला. चला तर थोडंसं पाणी ओतले आपण याच्यामध्ये, एक ग्लास एवढं पाणी ओतले पूर्ण पिठात. तर ते पूर्ण पिठातले मी अर्धे पिठाचे डोसे माझ्या मुलांना शाळेत दिलेत बनवून आणि अर्धे पीठ राहिले. तर म्हणलं एवढं सकाळ सकाळ व्हिडिओ कसा काढणार ना, तर मग फक्त पीठ दाखवून कट केला व्हिडिओ. ते बघा अर्धं पीठ ठेवलं आहे आपण, एक ग्लास पूर्ण पाणी टाकलेलं आहे मी याच्यात. तर तवा आपला व्यवस्थित गरम झाला आहे, तर आपण इकडे बनवायला घेऊया आता. तवा छान गरम झा तवा छान गरम झाला आहे बघा. आता त्याच्यावर आपण थोडंसं पाण्याचा शितोडा मारू आणि गरम झाल्यानंतर पाण्याचा शितोडा मारून व्यवस्थित पुसून घेऊ, म्हणजे डोसे आपले अजिबात चिटकणार नाही तर खाली. पाण्याचा शितोडा मारून पुसून घेतलं की तेल लावायचं, तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेऊया. आणि बघा आता एक चम्मच आपल्याला बॅटर घ्यायचं आहे आणि आपल्याला ना मधोमध चमचा ठेवायचा, तर चमचा उचलायचा नाही, असंच गोल गोल फिरवत राहायचं आहे. म्हणजे बघा डोसा एकदम असं व्यवस्थित पसरला जातो आणि पातळ होतो, मस्त जाड कुठे राहत नाही बघा, एकसारखा असा फिरला जातो. चमचा अजिबात उचलायचा नाही. हे बघा तुम्हाला जेवढा मोठा छोटा हवा आहे त्या हिशोबाने पीस पसरून घ्यायचं. एक चम्मचमध्ये चांगला मोठा असा डोसा बनतो एक. त्याच्यावर तेल टाकू आणि गॅस फास्ट करायचा. आता दोन मिनटं गॅस फास्ट ठेवायचा, नाही तर ना मग हे डोसा चिटकतो खाली. तवा तसा आपला व्यवस्थित गरम झाला आहे आणि दोन मिनटामध्ये लगेच डार्क कलर आला ना मग आपण पलटूया याला. तर तुम्ही गॅस फास्टच ठेवा. हे बघा डोस्याला बघा आपला वरून असा कलर आला आहे ना ब्राऊन ब्राऊन. चला आता आपण हे बघा डोश्याने पूर्ण कडा सोडल्यात आणि पहिलाच डोसा आहे पण एकदम परफेक्ट असा झाला आहे, बिघडला नाही काही नाही. तर तुम्ही हवं तर दुसऱ्या बाजूने पण याला भाजू शकता, पण दुसऱ्या बाजूने काही घास भाजायची गरज नाही. एकदम क्रिस्पी असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला मी अजून एक डोसा बनवून दाखवते बघा. पीठ घ्यायचं आपल्याला, चमचा उचलला नाही ना ते एकसारखं फैललं जातं बघा मस्त असं. थोडंसं तेल लावायचे.
थोडं डार्क कलर आल्यानंतरच पलटी करायचं, म्हणजे कसं क्रिस्पी होतो आणि एकदम कुरकुरीत पण होतो. हे पहा, दोन मिनटानंतर डोसा आपला व्यवस्थित असा निघतो. आणि जर तुम्हाला असं वाटलं की एका साईडने भाजला एका साईडने नाही भाजला तर तवा असा फिरून मांडू शकता तुम्ही, म्हणजे सर्व साईडने असा भाजला जाईल व्यवस्थित. एकदम व्यवस्थित झालं आहे. आता आपण ना मुलांना जर द्यायचं असेल तर मुलांना तुम्ही असंच देता नॉर्मली, तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते जेणेकरून मुलं पण खुश होतील. ते बघा, असं आपण कैची किचनची कैची ही तर याने आपण असं कट करून घेऊया अर्ध्यापर्यंत, असं मधोमधपर्यंत अर्ध्यात कट करायचं आणि असं समोशासारखं बघायचं, शेप बनवायचा. गरम आहे खूप. हे पहा, अशा पद्धतीने पण तुम्ही मुलांना ताटामध्ये देऊ शकता. जर लहान मुलं असतील तर खुश होतील एकदम. ते बघा, दिसायला पण छान दिसतंय ना. माझा मुलगा त्याचा फोटो काढत होता, मी त्याला दिलं तेव्हा. तर तुम्ही असे मुलांना आवडून आवडीने असं बनवून देऊ शकता. अशाच पद्धतीने एकदा तवा तापला ना व्यवस्थित तर डोसे सगळे व्यवस्थित आणि झटपट असे निघतात. तर चला अशा पद्धतीने आपण झटपट घेऊया बनवून डोसे. तर डोसे बघा आपले तयार झालेत. हे मा आज मी ना खोबऱ्याची चटणी नाही बनवली, मी फक्त इथे शेजवान चटणी घेतली याच्याबरोबर खायला. मा माझ्या एकटीचं ताट आहे तर मी एक हेच घेतली शेजवान चटणी, खोबऱ्याची चटणी नाही बनवलेली. मी खोबऱ्याच्या चटणीचा तुम्हाला भरपूर वेळा व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तुम्ही खोबऱ्याची चटणी घेऊ शकता या तर तुमच्या आवडीची कुठलीही चटणीबरोबर एन्जॉय करा. आणि तुम्हाला हे माझे कुरकुरीत आणि क्रिस्पी डोसेचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.